ISO द्वारा प्रमाणित Maharashtra Police News 24 dot live. खार बंदिस्तीमुळे शेतीचं मोठ्या प्रमाणात नुकसान.
नमस्कार, आप देख रहे हैं महाराष्ट्र का नंबर 1 न्यूज चैनल पवन हनुमंते के साथ Maharashtra Police News 24।
Pen तालुक्यातील कणे कोपरोली या खार बंदिस्तीतच काम चालू आहे. वेळेवर उघडी बंद न केल्यामुळे खाडीचे पाणी संपूर्ण शेतामध्ये शिरला. खारं पाणी शेतामध्ये शिरल्यामुळे संपूर्ण शेतीचे नुकसान झालेलं आहे. याकडे अधिकाऱ्यांचे व ठेकेदारांचे दुर्लक्ष. जर चांगल्या प्रमाणात उत्कृष्ट दर्जाचं काम केले असते तर खाडीचं खारं पाणी शेतकऱ्यांच्या शेतामध्ये शिरलं नसतं. कणे गावातील सर्व शेती बऱ्याचशा प्रमाणात खाऱ्या पाणी शिरल्यामुळे संपूर्ण शेतीचे नुकसान झालेले आहे. ज्या बंधाऱ्याचं काम चालू आहे तेही निकृष्ट दर्जाचे. खाडीच्या भरतीच्या पाण्यामुळे बंधाऱ्यावर टाकलेला चिखल हा गळून पडत आहे. याच्याकडे अधिकाऱ्यांना पाहावयास वेळ मिळत नाही. कोट्यावधीच्या या कामावर फक्त चिखलच दिसत आहे. जर असं चालू राहिलं तर हा बंधारा येत्या पावसाळ्यामध्ये हा बंधारा संपूर्ण फुटणार आहे आणि या शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसानही होणार आहे.
हा, शेतकरी बघा काय परिस्थिती आहे बघा. भास्करनी सचिव, कणे गावाचे सचिव भास्कर परशुराम पाटील यांनी अर्का टाकून तिथं हे केलं, लोकांच्या शेतीची वाट लागलेली आहे. आणि उघडीचं कामाचं अर्धवट बोज बाजारा उडवून त्यांनी हे केलेलं आहे. शेतकऱ्यांच्या शेतात पाणी घुसलेलं आहे, खारा पाणी आहे. चल. माती जाईल, माती माती अर्का अर्का. हा हा टाकला मिळला. नीट बस. संदेश का कच्चे तिथं पाणी गेलाय तो बघ. उतर आणि वर्षी घे. दिसतंय शेतातलं. चल बस. इकडचं इकडचं बंद कर. हा, हे बघ. पाणी येते तो प्रवाह चालू आहे तो. हा, हे बघ इथून इथून, हा हा हा. कुठली?
आज माझं तर काही पैसे आणि तो हे करून पूर्ण. आणि त्या बाजू रस्ते बंद झाले दाखव, मग ते मी सांगतो त्यांना काय करतो. दिसतंय का बघ पाणी गेलेलं. हे बघ, आता बांधलंय, माती टाकून आता बांधलं. माती जर अगोदर टाकलेली असती तर पाणी गेला नसता, शेतकऱ्यांचं नुकसान झालं नसतं. तिन्ही गाड्यांना हे केलं.
हे चिखल टाकून ठेवलं का आता?
हा इकडे दरवाजा आहे, दोन याला दरवाजा आहे आणि एक दरवाजा खुल्ला आहे. हा एका याच्यामधनं पाणी हे केलं.
दादा, काय नेमका प्रश्न आहे? आज आपण पाहणी केली असता शेतीचं जे काही नुकसान झालंय, कशा पद्धतीने ही जो बंधारा बांधण्याचं काम चालू केलं होतं त्याबद्दल काय सांगाल?
साहेब, तुम्ही आता प्रत्यक्ष बघितलं शेतीची काय हे केलं झालं ते नुकसान, की पाणी सगळ्या शेतामध्ये गेले. नाही बोलत तरी 100-150 एकर जमिनी पूर्ण पाण्याखाली त्याच्या हे केलेलं आहे. अगेन्स्ट त्यांनी 23 तारखेच्या मीटिंगमध्ये आणि शिवारे पाटील यांनी प्रश्न उपस्थित केला की उघाडीचं तुम्ही काम काय ते बंद हे करा, तिचा बंदिस्त काहीतरी करून त्याचा मार्ग बंद करून ठेवा, नाहीतर तुमच्या शेतामध्ये पाणी जाईल. पण त्यांनी 23 तारखेच्या मीटिंगमध्ये याच्यामध्ये अध्यक्षांनी, गाव अध्यक्षांनी काय याच्यावर निर्णय घेतला ते काय हे केलं नाही. मी त्याच्याकडं प्रोसिडिंगची नक्कल मागितली होती सचिवाकडं, भास्कर पाटील यांच्याकडं. त्यांनीसुद्धा मला याची हे दिलं नाही उत्तर काय याचं प्रोसिडिंगचं मागितल्या असल्या का असतानासुद्धा. आणि त्यांनी सचिवाच्या तिथं स्वतः मुरमाचा भराव केलेला आहे झरीला, त्याच्यामुळे तो पाणी इतर शेतकऱ्यांच्या याच्यामध्ये शेतात हे केलेलं आहे, घुसलेलं आहे.
मग आताची शेतीची परिस्थिती बघितली असता बरीचशी शेती ना म्हणजे खराब.
हो ना, बरीचशी शेती म्हणजे ती पूर्णतः आता बाधच हे केले. कमीत कमी 2-3 वर्ष त्या शेतीमध्ये पीक घेऊ शकत नाही. पीक होईल, खारा पाण्याचा नेस जाईल, रो टाकून त्याच्यावरती होईल, पीक येईल, पण किती येईल काय नाही येईल याची गॅरंटी देऊ शकत नाही आहे. आत्ताची सध्याची परिस्थिती या वर्षाची तर पूर्ण आहे की लोक मेटाकुटीला आलेले आहेत. खायला सुद्धा किंवा पेरणीसाठी सुद्धा त्यांच्याकडं भात राहिलेला नाही आहे. आणि आणि असं नुकसान की केलेलं आहे.
हे बंधाऱ्याचं तर काम तर आपण बघितलं.
हा बंधाऱ्याचं आता तुम्ही प्रत्यक्ष आखो का तुम्हाला दाखवलं. माती आता तुम्हाला हे केल्यानंतर बुडल्यानंतर माती टाकण्याचं त्यांनी काम केलेलं आहे. आणि शेतकरी तुम्हाला सहाय्य केला तर तुम्हाला वादळ वारा झाला नसता तर शेतकरी प्रत्यक्ष आको देखा सांगितलं असतं तुम्हाला काय परिस्थिती आहे ती.
इथं अधिकारी कोण पाणी करायला आले होते का?
नाही, पाणी करायला अधिकारी पण कोण नाही आले आणि गावपंच पण कोण हे नाही गेले. गावपंच आहे त्याही पण हे केलं. जर गावपंचही लक्षात जर आणून दिलेलं असतं तर हे त्यांच्या नुकसानकी झाली नसती. गावपंचांनी सांगितलं 23 तारखेच्या मीटिंगमध्ये, त्याच्याकडे दुर्लक्ष केलं आहे लोकांनी आणि आज त्यांची जमीन बुडवल्या.
एकंदरीत हा कणे कोपरोली खार बंदिशीचा प्रश्न आहे आणि हा वारंवार दादा हा प्रश्न उचलून धरतायत. आणि ही आता आपण पाहणी केली असता शेतीचं बरेचसं नुकसान झालेलं आहे.
अहो तुम्हाला
उघडी आपण बघितल्या, उघडी पण तशाच आहेत, आता त्या कुठंतरी बंद केल्यात. म्हणजे शेतामध्ये संपूर्ण पाणी शिरून शेतीचं नुकसान झाल्यानंतर ह्या उघडी बंद झालेल्या आहेत.
हो हो, हे 100% खरं आहे, हे 100% खरं आहे. तुम्हाला मी प्रत्यक्ष दाखवलं, माती का लावलेली आहे ती चिखल माती इकडनं शेतातनं तलाव खोदतात, त्या खोदलेल्या तलावातनं इकडनं इलादी इथनं माती तिकडं नेलेली आहे ट्रॅक्टर हे करून, आणि तिथं नेऊन का तिथली माती वेगळ्या प्रकारची आहे, ती मुरमाट माती आहे. आणि इकडनं का इलादी का या बाजूला हे केलेलं इलादीकडच्या याच्यामध्ये ती चिखल माती आहे, ती माती नेऊन तिथं त्या उघडींचं हे केलेलं आहे. आणि तिथं याची मँग्रोव्हची पण कत्तल केलेली आहे. ते बघितलं तुम्ही प्रत्यक्ष, अक्को का तुम्हाला, आणि आहे वस्तुस्थिती तिथं.
धन्यवाद दादा.
Maharashtra Police News 24साठी रायगड जिल्हा उपसंपादक संजय गायकवाड. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.